तर मित्रांनो नमस्कार आणि या माझ्या व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि हा व्लॉग आहे संध्याकाळच्या, गावाकडील संध्याकाळ कशी असते ती तुम्हाला दाखवणार आहे आणि शेवटी खूप मज्जा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो हे आमचं छोटंसं दुकान आहे आणि सुरुवात करणार आहे तो इथून. आता मी कामावरून आलो आणि आता व्लॉगला स्टार्ट इथून मी करत आहे. तर हा माझा गाव आहे आणि हे गावाकडील वातावरण आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. हे जे लोकेशन आहे हे पालघर जिल्ह्यातील आहे आणि अशी खेडोपाड्यात खूप मजा असते. तर तुम्ही असे कधी आले तर जरूर या खेड्यामध्ये तुम्ही फिरू शकता. आणि अशा प्रकारे आम्ही जी संध्याकाळची जी वातावरण असते ते आम्ही एक कॅमेऱ्यामध्ये कैद करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काय रे?
तर एक आमच्या गावाकडील तुम्हाला वातावरण दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर अशा प्रकारे मी ही कॅमेऱ्यामध्ये कैद करत आहे आणि तुम्ही पाहत राहा हे गावाकडील संध्याकाळचे वातावरण आणि हे विशेष करून आमच्या पाड्यातील आहे. तर पाहू शकता असे संध्याकाळचे खूप छान वातावरण आणि मुलांची किलबिल असे खेळ खेळत असतात. इकडे पाहू शकता एक गावाकडील एक अनोखी मजा असते आणि खूप छान इकडे वातावरण असते.
घेऊन जा, घेऊन जा.
आमच्या या भागामध्ये तुम्हाला अशा बऱ्याच अशा गोष्टी पाहायला भेटतील आणि अलग अलग खेळ लहान मुलांचे विशेष करून. आणि पहा इकडे क्यूट एकदम कुत्रा आहे इकडे पाहू शकता कसा बघतो. तर संध्याकाळ झाली की असे भाजीवाले येतात विकण्यासाठी मावरं वगैरे. आणि तुम्ही पाहू शकता ही आणि हा कुत्रा बघा आला इथे, इथे आहे मुतणार नक्की मावऱ्यावरती मुतेल आता हा बघा इकडे ए ए ए ए ए हे बघा.
आता पिशी मावऱ्यावर मुतला.
हा <laughs> अशाच प्रकारे मित्रांनो हा छोटासा व्लॉग मी इथे थांबवतो आणि आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो बाय बाय. चला ही आहे संध्याकाळचा देखावा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. चला.